सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी लोहा कंधारच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडी गत महिन्यामध्ये पूर्ण झाल्या. त्याच्यामध्ये कंधार लोहा तालुक्यामध्ये नव्याने मंडळाच्या अध्यक्षांची निवड झाली आणि बूथ प्रमुखांची सुद्धा निवड झाली. अशा प्रसंगी सगळ्या बूथ प्रमुखांचा स्वागत समारंभ व्हावा, सत्कार व्हावा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्नेहमिलन व्हावं, याकरिता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उद्या म्हणजे एकोणतीस तीस तारखेला कंधार येथील बादरपुरा येथील पांचाली मंगल कार्यालयामध्ये स्नेहमिलन रसाळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते आयोजन धोंडगे बंधूंच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं आपल्या सर्वांना निमंत्रण देता यावं, आपल्यासोबत चर्चा करता यावी आणि हा कार्यक्रम सर्वसामान्य बूथ प्रमुखांचा सत्काराचा, पदाधिकाऱ्यांचा सत्काराचा आणि आपल्या सर्वांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम राहणार आहे. या अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा व्हावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आयोजक आदरणीय ॲडव्होकेट विजय धोंडगे, मी यांना विनंती करतो की आपण उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यासोबत शेअर करावी.
मी आपणा सर्व पत्रकार बांधवाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण बोलवल्यानंतर आपण आमच्या विनंतीला मान ठेवून या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव उपस्थित झाला. उद्या शुक्रवार दिनांक तीस मे रोजी आम्ही भारतीय जनता पार्टी कंधार लोहा व सहा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्षांचा नागरी सत्कार व कंधार लोहा मतदारसंघातील तीनशे अडतीस बूथ प्रमुख व त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे मंडळाच्या वतीनं. त्या निमित्तानं सर्व कंधार लोहा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
या रसाळीच्या कार्यक्रमाला कोण कोणी उपस्थित राहणार?
या रसाळीच्या कार्यक्रमाला आमचे नेते माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार अजितजी गोपछडे साहेब, महानगरचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक अमरभाऊ राजूरकर, जिल्हा अध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे साहेब व या ठिकाणी आमदार तुषारजी राठोड साहेब, आमदार राजेशजी पवार, आमदार सुजयाताई चव्हाण, आमदार भीमरावजी केराम साहेब, आमदार अंतापूरकर साहेब, संघटन मंत्री आमचे प्रकाश भाऊ कोडगे साहेब, संजयजी कोडगे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आजपर्यंत जे तुम्ही रसाळीचे कार्यक्रम घेतले, ते रसाळीच्या कार्यक्रमामध्ये सर्व पक्षीय अ, नेते सर्व उपस्थित असायचे. ही रसाळी फक्त भारतीय जनता पक्षाची आहे की सर्वांसाठी खुली आहे?
मी या ठिकाणी पहिल्यांदा कंधार तालुक्याच्या दक्षिण भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण मंडळाचा अध्यक्ष झालो व माझ्या निवडीच्या नंतर माझ्यासोबत काम करणारे आमचे सहा मंडळ अध्यक्ष व आमच्या साही मंडळाच्या आम्ही नेमणूक केलेले तीनशे अडतीस बूथ प्रमुखाचा या ठिकाणी सत्कार करावा असा आमचा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विचार विनियमनातून आम्ही हा कार्यक्रम ठेवला व आमचा हा कार्यक्रम झाल्यानंतर इतर पक्षाचे आमचे जे काही मित्र असतील त्यांच्याही या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
बाचोटीची रसाळी आणि धोंडगे कुटुंब हे जे काही अतूट नातं होतं गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनच, ते नातं आता बा बाचोटीवरून डायरेक्ट बहादरपुऱ्यात पोहोचलेलं आहे. मग हे इथं एकदम अचानक बाचोटीवरून बहादरपुऱ्याला रसाळी आणण्यामागचं खरं प्रयोजन काय आहे?
आज आपण बघता संपूर्ण महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यामध्ये गत पंधरा दिवसापासून नैसर्गिक परिस्थिती बिघडलेली आहे. रोज या ठिकाणी पाऊस होत आहे आणि आता रसाळीचा हा शेवटचा टप्पा आहे. आपण रसाळीच्या माध्यमातून सर्वांच्या गाठी भेटी व्हावे, शेतकरी बांधवाला एक संदेश जावा. आता यानंतर कुठलाच सण आपण दिवाळीपर्यंत कोणाच्याही गाठी भेटी होत नसतात. सतत चार महिने हा पावसाळा असतो, पुन्हा दीपावलीलाच आपल्या भेटीगाठी होतात सर्व मित्रपरिवाराच्या कार्यकर्त्यांच्या. त्यानिमित्तानं आम्ही या रसाळीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. बाचोटीला ऊन भादरपूरला रसाळी करण्यामागचं कारण की नैसर्गिक परिस्थितीमुळे आपण बाचोटीला करू शकलो नसतो. या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांची आल्यानंतर आम्ही व्यवस्था जरा व्यवस्थेला अडचण निर्माण होईल म्हणून आपण भादरपुरा सध्याचं सेंटर प्लेस आहे आणि तिथं मंगल कार्यालय असल्यामुळं सर्वांना सोयीचं ठिकाण होईल म्हणून आम्ही या ठिकाणी बाचोटीहून भादरपूरला करत आहोत.
बाचोटीची रसाळी ही एक शेती प्रश्न, सामाजिक प्रश्न, त्यावर आगामी काळामध्ये नेमकी कोणती भूमिका घ्यायची याच्यावर त्या ठिकाणी मंथन केलं जात होतं. पण आता आपल्या कुटुंबामध्ये राजकीय मतभिन्नता निर्माण झाली. आपली रसाळीच्या निमित्तानं स्वतंत्र अशी एक वेगळी रसाळी आपण इथं आयोजित करताय, तर याच्यामधून काही असा वेगळा संदेश द्यायचा का कुटुंबामध्येच काही?
आम्ही आम्ही मी ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचे विचार, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे विचार, आदरणीय मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे विचार आणि सबंध या ठिकाणी देशभर भारतीय जनता पार्टीचे विचार ग्रामीण भागात, शहरी भागात, गोरगरिबापर्यंत चांगले विचार या ठिकाणी रुजत आहेत आणि हे आम्ही गेल्या तीन चार महिन्याखाली या ठिकाणी ते विचार स्वीकारून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचारानं प्रेरित होऊन या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवला.
बाचोटीची रसाळी ही सर्वपक्षीय मित्रांना, पदाधिकाऱ्यांना निमंत्रित केलं जात होतं, परंतु आता बहादूरपुऱ्यामध्ये ते आपण आयोजित केलेली जी काय रसाळी आहे ही फक्त भाजप आणि तुमचे भाजपमधले जे काही पदाधिकारी आहेत, मित्र आहेत, यांना आपण ही रसाळीचं निमंत्रण देत आहे.
मी मी आपल्याला पहिल्यांदाच सांगलो की मंडळ अध्यक्षाची दक्षिणची जबाबदारी माझ्यावर दिल्यानंतर माझ्या मंडळातील सर्व बूथ प्रमुख तसेच माझ्यासोबतचे पाच मंडळ अध्यक्ष यांच्यावर दिलेली जबाबदारी, त्यांच्यासोबत काम करणारे बूथ प्रमुख, बूथ समितीचे पदाधिकारी, इतर मतदारसंघातली भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन आता जे आमची पिढी काम करणार आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा, यांचा मान सन्मान व्हावा, स्नेहभेट व्हावी म्हणून आम्ही हा रसाळीचा कार्यक्रम ठेवला. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बी आम्ही इतर मित्रपक्षांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. कोणाला असं वाटू नये की बाबा हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही चार वाजता आमचे जे कोणी इतर हितचिंतक मित्र असतील इतर पक्षातले, आम्ही त्यांनाही या ठिकाणी आमंत्रित केलेलं.
आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने आपण काय तिथं काय मंथन होणार आहे का रसाळीच्या कार्यक्रमामधून काही?
आता साहेब या ठिकाणी तर ते होणारच आहे. आपण जो काही विचार घेऊन निघालेलो आहे, गत तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या ठिकाणी निवडणुका झाल्या नाहीत. येत्या तीन महिन्यामध्ये निवडणुका त्या होणार आहेत. आम्ही सर्व ताकदीनिशी कंधार लोहा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी या ठिकाणी नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, आम्ही या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार, भारतीय जनता पार्टीचे विचार घेऊन आम्ही लोकांपर्यंत जात आहोत, जाणार आहोत. म्हणून आम्ही हे विचारानं तर प्रेरित आहोतच.